नमस्कार मित्रांनो, आज आमचे मित्र आदरणीय संदीप भैया नन्नवरे यांच्या पाडळसिंगी येथील एकलिंगेश्वर जिनिंग अँड प्रेसिंगचा या हंगामातला शुभारंभ आज आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या व देवब्राह्मणांच्या साक्षीनं या ठिकाणी पार पडला. आज दिवाळीचा पाडवा म्हणजे आपल्या वर्षातील हा पवित्र दिवस आणि या दिनी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची सोय व्हावी, त्यांना कापूस घालता यावा यासाठी भैयांनी या ठिकाणी आज कापूस खरेदीची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. संदीप भैयांचे वडील आदरणीय, त्यांना आम्ही अण्णा म्हणतो, बळीरामजी नन्नवरे यांनी आपल्या मेहनतीनं, खूप कष्टानं, इमानदारीनं गेल्या तीस वर्षापासून या एका छोट्याशा रोपट्याचं मोठ्या झाडामध्ये या ठिकाणी रूपांतर केलेलं आहे. आमचे मित्र आदरणीय संदीप भैया पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच या व्यवसायात त्यांनी पंचक्रोशीमध्ये सर्व शेतकऱ्यांचा विश्वास या ठिकाणी संपादन केलेला आहे. आमच्या पंचक्रोशीतील एक यशस्वी उद्योजक, समजदार माणूस या दृष्टीनं सर्वजण संदीप भैयाकडे पाहतात आणि एक चांगला उद्योजक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचा सर्व मित्र परिवार त्या ठिकाणी हजर होता आणि त्या ठिकाणचं असणारं ते वातावरण पाहून मला देखील त्या ठिकाणी शूट करण्याचा मोह नाही आवरता आला, म्हणून त्या ठिकाणी मी काही क्षणचित्रे त्या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आजच्या पहिल्याच दिवशी तीन चार गाड्यांची आवक त्या ठिकाणी सकाळी सकाळीच होती. त्या ठिकाणी वजन काट्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर जिनिंगमधील जेवढ्या जेवढे डी व्ही आर आहेत या मशीनचं पूजन करण्यात आलं. आतमधील जे संगणकीय साहित्य आहे, प्रिंटर असेल, कॉम्प्युटर असेल, सगळ्यांची त्या ठिकाणी यथोचित पूजा करण्यात आली. आपण ज्याला पांढरं सोनं म्हणतो, या पांढऱ्या सोन्याची देखील त्या ठिकाणी पूजा करण्यात आली आणि मोठ्या थाटामाटामध्ये हा शुभारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला गावातील बराच मित्र परिवार त्या ठिकाणी उपस्थित होता. आतमध्ये जिनिंगमध्ये गेल्यानंतर त्या असणाऱ्या मशीन, त्या मशीनची पण त्या ठिकाणी यथोचित अशी पूजा करण्यात आली. देवबाप्पांनी त्या ठिकाणी मशीनची पूजा केली. त्यानंतर शुभारंभ म्हणून एक मशीन चालू करून त्याच्यामधून रुई काढण्यात आली आणि त्यानंतर आम्ही सर्व मित्रपरिवार त्यांच्या ऑफिसकडे आलो. ऑफिसकडे आल्यानंतर त्या ठिकाणी अल्प उपहाराची सोय देखील करण्यात आली होती. यामध्ये काही व्यापारी लोक, टेम्पो चालक, मालक त्या ठिकाणी हजर होते आणि या सर्वांना त्या ठिकाणी नाश्ता देण्यात आला. नाश्ता दिल्यानंतर चहा पाणी झालं आणि या चहापानानंतर या ठिकाणी हा मित्रपरिवाराच्या साक्षीनं छोटेखानी असणारा एकलिंगेश्वर जिनिंग आणि प्रेसिंग उद्घाटनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. पुनश्च एकदा संदीप भैयाच्या या उद्घाटन प्रसंगी आमच्या समेत असणारे आमचे सिकंदर जिजा असतील, जगताप सर असतील, महादेव राऊत सर असतील, रामहरी आप्पा असतील, पुरुषोत्तम दादा दाभाडे असतील. त्यानंतर या कार्यक्रम प्रसंगी संदीप भैयाचा चिमुकला संग्राम सुद्धा या कार्यक्रमासाठी आला होता आणि मोठ्या आनंदामध्ये पुनश्च एकदा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं भैयाच्या या व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा.